शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी दिनेश जयस्वाल, राहणार अंतुर्ली, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून मी 1995मध्ये कृषी डिप्लोमा पासआउट केला आहे. मी शेतीमध्ये विविध प्रयोग करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून श्री मनोहर खाके सर यांच्याशी चर्चा करून मी वाळवी यांच्या सहकार्यातून मी शेती साध्य करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करत आहे. त्यासाठी मी ह्या मक्याच्या शेतात 25 ट्रॅक्टरच्या टाल्या, काड्या, पालापाचोळा हे सगळं टाकलेलं आहे. आणि ह्या शेतात इतर कोणत्याही प्रकारची रासायनिक किंवा जैविक कोणतंही औषध किंवा कोणतेही जैविक औषधी वापरलेलं नाही किंवा रासायनिक कोणतंही खत वापरलेलं नाही. ह्या शेतात कोणताही एक फवारा मारलेला नाही, तरीसुद्धा या मक्याची उंची आपण बघू शकतो की मक्याची उंची किती वाढलेली आहे काय. आणि मक्याच्या क्वालिटीसुद्धा तुम्ही पाहू शकता की मक्याच्या धांड्याची जाडी ती पण चांगली आहे आणि कोणत्याही प्रकारचा डिसीज यात दिसून येणार नाही. यात या अशा काड्यासुद्धा आहेत, त्या डिकम्पोस्ट होत आहे आणि मक्याला पोषण देण्याचं काम करत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा अजूनसुद्धा गैरसमज आहे की वाळवी ही शेतकऱ्याची शत्रू आहे, पण माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिकल अनुभवानंतर मी ठामपणे सांगू शकतो की वाळवी शेतकऱ्याची एकदम जवळची मित्र आहे. शेतकऱ्यासाठी खूप मदत करते पीक वाढीसाठी. तरी वाळवीला शत्रू न समजता मित्र समजावे आणि वाळवी जगण्यासाठी, तिचे संगोपन होण्यासाठी, तिची वाढ होण्यासाठी शक्य असेल तितके प्रयत्न शेतकऱ्यांनी केले पाहिजे, असे माझे मत आहे. धन्यवाद.